नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर घरामध्ये एक छोटा बेड आहे आणि डबल बेडशीट एक्स्ट्रा होतं, तर मला एका बे बेडशीटचे दोन बेडशीट करायचे होते. मी डबल बेडशीटला मधून कट केलं आणि दोन्ही साईडला फोल्ड करून शिलाई मारून घेतली आणि छोट्या बेडवरती सिंगल बेडवरती बरोबर ते साईजने होऊन गेलं. कलर छान आहे आणि डिझाईन पण छान आहे, त्याच्यामुळे छोट्या बेडवरती टाकलं तरी एकसारखं जरी टाकलं तरी ते खूप छान दिसतं. तर मला फक्त एक एकाच साईडने दोन्ही बेडशीटला शिलाई मारायची होती, पण रेयांश मला एवढा त्रास देत होता ना, तर जमतच नव्हतं शिलाई मारायला. तरी पण मी त्याला खेळवत नादाला लावत
झाली का झोपी?
झाले.
झाली.
शिलाई मारली आणि त्याच्यानंतर त्याला झोप आली होती.
चला जेवण करायचं आता.
त्याला झोपवलं दुपारच्या टायमिंगला आणि झोपून तो उठलाय.
हा, काय खायचं जेवायला? काय खायचं बाळाला?
बोलतोय कसा बघा.
खाऊ खायचे.
खाऊ खायचे आहे.
खायचे.
काय खाऊ खायचं तुला?
खाऊ खायचे.
काय खाऊ खायचा? हं? तुझी झोप झाली ना? झाली?
झाले ना.
चला मग आता. हं?
हा का
बाहेर आवाज येतो रे, बाहेर आवाज येतो. हं. चला आता लवकर लवकर जेवण करूया. हं? पडशील. नाही नाही नाही, मोठा बेड आहे नाही, इथून नाही, इथून नाही. जेवायचं आता मग, चला. हां हां, जेवूया ना.
उन्हाळ्यामध्ये सुट्टीला माहेरी गेले होते तेव्हा गावाकडून फुलांचे बी आणलेले आहेत. तर इथं दारामध्ये काही शिल्लक कुंड्या होत्या, तर त्याच्यामध्ये ते बी टाकून दिले आणि त्या डेलियाची फुलं फुलांची.
हम्म? हे पाणी प्यायचं हे नाही, इकडं असं घुसवायचं आणि हे पाणी प्यायचं.
तर रियांशच्या पप्पाने आज रियांश स्कूलला चालला म्हणून त्याच्यासाठी वॉटर बॅग आणि स्कूल बॅग घेऊन आलेले आहेत.
येतं ना प्यायला तिने? असं नाही, आता नाही, वॉश केल्यानंतर घ्यायचं.
रियांशला त्याचं फारच कुतूहल वाटतंय बघा आणि त्याला पण खूप आनंद
ठीक आहे, मग हे असं ठेवून द्यायचं.
बघू इकडे मला दाखव.
झालेला आहे. आणि तो एकदम आनंदाने वॉटर बॅग एकदा गळ्यामध्ये अडकवून बघतोय, बॅग पाठीवर अडकवून बघतोय आणि खूपच
मग मला दाखव बॉटल तुझी.
अरे वा, बॉटल.
खुश झालाय.
आणि ते काय मागे, काय मागे, मागे काय आहे मागे?
बॅग दाखव, फिरव फिरव, असं फिर, बॅग दाखव मला.
बॅग दाखव तुझी, बॅग दाखव ना, बॅग दाखव. बॅक साईडने दाखव, बॅक साईडने दाखव ना.
असं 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 असं.
हम्म, छान छान आहे. उद्याला जाणार? हा, इकडे बघ.
हे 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 असं असं.
आणि हे असं इकडून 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 वड. हा, आणि परत लॉक करताना हे पुढं प्रेस करायचं.
असं पाणी घ्यायचं.
हा, इथून पाणी प्यायचं आणि हे पुढं प्रेस करता, हे ढकल पुढं, ढकल, शाबास. अजून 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 अजून.
रात्रीच्या जेवणामध्ये आज बनवलेला आहे कढी वडा. बऱ्याच दिवसातून बनवला आहे. घरच्याच दुधाचं तूप बनवलं जातं, ताक बनवलं जातं आणि त्या ताकापासून मग कढी किंवा ताक तसंच पिलं जातं. तर आज कढी बन वडा बनवलेला आहे, खूपच छान झालेला आहे, चव पण खूप छान लागते आणि एकदम घट्ट अशी छान भाजी बनते, कधीतरी खायला खूप छान वाटते. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.